तर नमस्कार मित्रांनो, आता आपण जे ना बँगलोरवरून येतोय आणि चन्नागिरीच्या जे आहे ना साठ किलोमीटर जे आहे ते माग आपण थांबलेलो आहे. बाकी इथं जे इथं हॉटेल आहे आणि हा व्हिडिओ बनवण्याचा जो खास मुद्दा आहे ना तो तुम्ही या साईडला बघू शकता. जर तुम्ही म्हणजे ड्रायव्हिंग करताय आणि झोपेत जर तुम्ही गाडी चालवताय ना तर खूप काळजी घेऊन जे आहे ना ते तुम्ही गाडी चालवली पाहिजे. बाकी तुम्ही बघू शकता इथं जो आयशर आहे ना पूर्णपणे जे ते लॉस झालेला आहे. आता समजा तुम्ही विचार करा, जर दोन ड्रायव्हर असतील या गाडीमध्ये तर जो सेकंड ड्रायव्हर आहे ना त्याला जो आहे तो भरपूर मार लागलेला असेल, कारण की जी पूर्ण कॅबिन आहे ना या साईडनं उचकून जे ते डायरेक्ट त्या साईडला निघून गेलेली. तर आणि रस्त्यामध्ये पण मी एक दोन जे ना ते ॲक्सिडेंट बघितले, जे म्हणजे डिवायडरवरती जे ना गाडी चढून गेलेली होती. म्हणजे ड्रायव्हर काय करतो, डिवायडरला खेटून गाडी चालवत असतो आणि झोपेचा जर त्याला झपकी आली ना तर त्या झोपेमध्ये जे आहे ना ते गाडी डिवायडरवरती चढून जाते. तसं म्हणजे मला देखील कधी कधी तसं होतं, पण मग जास्त प्रमाणात नाही. तसं आपल्याला जर वाटलं ना लगेच तुम्ही जे आहे ना गाडी साईडला लावून तुम्ही गार पाण्याने जे तोंड वगैरे धुवून घ्या. बाकी तुम्ही नंतर परत गाडी चालवा, तरी पण तुम्हाला जर तसंच वाटत राहिलं ना तर तुम्ही ड्रायव्हिंग करूच नका, डायरेक्ट गाडी लावून झोपून घ्या. कारण जो लॉस होईल ना तो तुमच्या दोन चार तास जर तुम्ही लेट झाले तर तो लॉस कव्हर होणार नाही. बाकी तुम्ही गाडी बघू शकता, एम एच चौदा आहे. बाकी नवीच गाडी म्हणजे बंपरचा जो आहे ना कागद देखील अजून काढलेला नाही. आणि गाडीचं जे आहे ना तुम्ही बघू शकता अवस्था प्रॉपर पूर्ण जे ते लॉस होऊन गेलेली, सहा टायर गाडी आहे. तर असा काही विषय आहे तर थोडंसं जपून ड्रायव्हिंग करा आणि सेफ ड्रायव्हिंग करा, बस एवढंच सांगणं आहे तुम्हा सर्वांना. बाकी तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय मला कमेंट करून सांगायला विसरू नका.